रामकृष्ण हरी माऊली. विश्वगुरु सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या पायी पालखीमध्ये परमपिता परमात्मा परमेश्वर पांडुरंग परमात्मा ज्याच्या भेटीसाठी हे सर्व वारकरी अंतरीच्या ओढीने चाललेले आहेत. या विश्वामध्ये सगळ्यात पुरातन असलेली ही पंढरपूरची वारी आणि या पंढरपूरच्या वारीमध्ये चालणारे हे सर्व वारकरी म्हणजे भाग्यवान वारकरी आहेत. आम्ही त्र्यंबकेश्वरवरून निघालोय. हरिभक्त परायण भागवताचार्य श्री एकनाथजी महाराज गोळेसर रथापुढे 3 नंबर क्रमांकाची दिंडी. नाथबाबांच्या दिंडीमध्ये चालत असताना आम्हाला आलेले अनुभव अतिशय वातावरण आणि वारकऱ्यांच्या सानिध्यामध्ये मिळणारा आनंद हा एक अलौकिक आणि दिव्य प्रकारचा आहे. या आनंदाला तोटा तर नाहीच आणि उपमाही देता येणार नाही. आमचे हरिभक्तपरायण भागवताचार्य श्री सोपानजी महाराज गोळेसर काकांच्या संगे आम्ही भजन करत नामस्मरण करत भगवंताच्या भेटीसाठी जात आहोत. आमच्या काकांनी आजपर्यंत अनेक वाऱ्या केल्या आणि अनेक वाऱ्यांमधून त्यांनी परमार्थाचा वारसा वाढवलेला आहे. या परमार्थामध्ये मिळणारा आनंद त्यांना जसा मिळत गेला तसा त्यांनी लोकांनाही देत गेले आणि लोकांना देता देता जे जे आपण असे ठावे ते ते दुसऱ्याशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना, या नियमाप्रमाणे आमच्या काकांनी सर्वांना भक्ती मार्गाला लावून सर्वांना या वाटचालीमध्ये समाविष्ट करून घेतलं. त्याबद्दल मी काकांना आत्तापर्यंतच्या या वारीच्या संदर्भातून जे जे अनुभव आले, जो आनंद मिळाला, मी काकांना विनंती करतो की काका, या वारीमध्ये तुम्हाला काय जाणवतं नेमकं, की तुम्हाला अशी कोणती ओढ लागते परमार्थाची की जेणेकरून तुम्ही सर्वांना या परमार्थामध्ये घेऊन येता, याच्यातून तुम्हाला मिळणारा आनंद तो तुम्ही आम्हाला व्यक्त करावा अशी मी विनंती करतो.
रामकृष्ण हरी. विश्वसंत संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर प्रातिवार्षिक स्वरूपाची ही वारी. आणि वारी एक महिना राहिली का वारकऱ्यांच्या मनामध्ये एकच वाक्य येतं, संपदा सोहळा नावडे म्हणाला, लागला टकळा पंढरीचा. अशी भावना प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये एक दिवाळीच्या स्वरूपाने मनामध्ये येत असते. या न्यायाने यावर्षी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर ही आषाढी वारी या वर्षी उत्साहात साजरी होते. आणि दरवर्षी मागच्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी वारी उत्साहात अशी उत्साहवर्धनी वारी प्रत्येक वर्षी आपल्या या वारकऱ्यांना वाटत असते. म्हणून या वारीचा अनुभव गेली 27वं वर्ष माझं या वारीचं आहे. या 27 वर्षामध्ये गेली मी 9वीपासून वारी करतो, तर या 27 वर्षांमध्ये या वारीमध्ये अनेक प्रकारचे वारकरी, अनेक प्रकारचे माणसं, अनेक प्रकारचे अनुभव प्रत्येक वारकऱ्याला मिळत असतात. पण वारी म्हणजे काय हे सर्वसामान्याला कळावं याच्याकरता जगद्गुरु तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, माऊलीचा एक अभंग आहे. काया वाचा मने जीवे सर्वेसी उदार, बाप रुक्मादेवी वर विठ्ठलाचा वारीकर. वारकरी त्यालाच म्हणतात जो कायेने, वाचेने आणि मनाने जो देवाकडे जातो. मग कायेनं गेलं पाहिजे म्हणजे पायी चालणं, मनाने गेलं जाणं म्हणजे भजन करत चाललं पाहिजे. आणि तिथं पोचल्यानंतर जे आपण भजन कीर्तन करतो याला मानसिक वारी म्हणतात. अशा तीन तप या जीवाकडून मनुष्याकडून घडतात. आणि अशा तीन तपांपासून ही वारी आपण अनादी काळापासून, ही वारी अनादी काळापासून म्हणण्याचं कारण असं की या वारीचा पहिला वारकरी हा भगवान शंकर आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य.
सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य.
या वारीची सुरुवात आदिगुरु निवृत्तीनाथ महाराजांची भगवान शंकरापासून झालेली आहे. त्याचं एक छोटंसं प्रमाण सांगतो. रंभादिकनाच ती उभ्या जोडून हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. असं पुरातन पुरावा आपल्याला या वारीचा भगवान शंकराच्या संदर्भामध्ये सापडतो. म्हणून भगवान शंकराने चालू केलेली वारी आज आपल्याला अनुभवायला मिळते, तो आनंद आपल्याला मिळतो. म्हणून जास्तीत जास्त संख्येने या वारीचा आनंद आपण सर्व वारकऱ्यांनी घ्यावा अशी अपेक्षा धरतो. सर्वांना रामकृष्ण हरी.
धन्यवाद.